प्रसिद्ध शेफ विष्णू मनोहर अयोध्येत होणाऱ्या राम मंदिर लोकार्पण सोहळ्यासाठी तब्बल सात हजार किलो शिरा तयार करणार. अयोध्येत होणाऱ्या राम मंदिर लोकार्पण सोहळ्यास नागपूरचे प्रसिद्ध शेफ विष्णू मनोहर हे सात हजार किलोचा हलवा तयार करणार आहेत. श्रीराम प्रभूंना या हलव्याचा भोग दिल्यानंतर दीड लाख राम भक्तांना प्रसाद स्वरूपात या हलव्याचं वितरण केलं जाणार आहे. हा प्रसाद एकाच वेळी तयार करण्यात येणार असून त्यासाठी देशातील सर्वात मोठ्या आकाराची कढई तयार करण्यात आली. या कढईची गोलाई पंधरा फूट, उंची चार फूट आणि वजन अठराशे किलो अशी महाशय कढई तयार करण्यात आली आहे. या कढईला उतरवण्यासाठी क्रेनचा वापर करण्यात येणार असल्याची माहिती विष्णू मनोहर यांनी दिली आहे.
सर, काय सांगाल, अ, राम ज, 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 अयोध्येमध्ये आपण प्रसाद तयार करण्यासाठी जाता, काय उत्साह आहे, कशा पद्धतीने तयारी आहे?
खूप उत्साह आहे आणि जवळपास पाचशे वर्षानंतर प्रभू रामचंद्राला त्याचं घर मिळत आहे आणि एवढा सुंदर जो क्षण आहे तो आपल्या परीने मी पण साजरा करतोय, म्हणजे आम्ही नागपूरवासी साजरा करतोय असं म्हणता येईल. आणि इथून आम्ही एक मोठी कढई, पंधरा फूट डायमीटरची कढई, जिचं वजन जवळपास अठराशे किलो आहे आणि क्रेनने तिला उचलतात, ही कढई पूर्णपणे बनवून अयोध्येला जाईल आणि अयोध्येमध्ये याच्यामध्ये प्रसाद बनवला जाईल. जवळपास सात हजार किलो प्रसाद हा तयार होईल आणि त्यासाठी सगळी सामग्री तर तिकडनं मिळणार आहे, पण इथून आम्ही सोजी म्हणजे रवा जो लागणार आहे तो इथून घेऊन जाणार आहे. आणि तुपासाठी आम्ही प्रयत्न करतोय की तिरुपती देवस्थान जे आहे तिरुपती, तर तिथून जर काही करता आलं तर तो तिथून आम्ही तूप मिळवणार आहे.
अच्छा, किती भक्तांना या प्रसादाचा लाभ घेता येणार आहे?
जवळपास दीड लाख लोक किंवा त्याच्यापेक्षा जास्त लोक याचा लाभ घेऊ शकतील असं मला वाटतं.
Loknayak news.